बाळोजी राजे यांचा वारसा असताना तुम्ही आजवर याचा कुठेही उल्लेख करताना दिसला नाही, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बाळोजीराजेंचा वारसा आणि बाळोजीराजेंच्या पुण्याईनं हा वंश असा अखंड चालू आहे. परंतु केसरकर पेठेत राहत असताना भाऊ जाधव नावानं ह्या नाव माझं नाव प्रचलित झालं आणि म मग स्वकर्तृत्वावर पुढं राहत गे चालत गेलो. केसरपेठेत प्रचंड मोठ्या प्रमाणात समाजकार्य केलं, गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली. त्या दरम्यान बाळोजीराजेंचा वारसा लोकांना सांगायला विसरून गेलो, परंतु खरं पाहायला गेलं तर फार मोठा वारसा या घराण्याला आहे आणि तो मी स्वाभिमान आणि तो वारसा माझ्या स्वरूपानं माझ्या पुढच्या पिढीला त्याच पद्धतीने जपायला सांगेन. आतापर्यंत तसा स्वाभिमान ठेवलेला आहे. आपल्याला परिचित आहे की स्वाभिमानाशी तडजोड मी कधी केलेली नाही आणि इथून भविष्यात स्वाभिमानाशी तडजोड करणार नाही आणि कोणाशी एकदा जर शब्द दिला एखाद्याला तर त्या शब्दाशी गद्दारी करणार आणि शब्दा शब्द दिलेल्या शब्दातून परत फिरणार नाही. मग कोणीही माझ्यासमोर असू देत. आत्तापर्यंत इतिहास आहे की ज्या माणसाच्याबरोबर मी मैत्रीत आहे त्या माणसाबरोबर मी शेवटच्या क्षणापर्यंत कोण निस्वार्थपणे प्रामाणिकपणे राहील. हाच बाळोजीराजेंचा वारसा मी जपतोय.
कोर कोरेगावची विधानसभेची निवडणूक चालू आहे. अ, कोरेगाव विधानसभेची तुलना उमेदवाराच्या बाबतीत तुम्ही कशी कराल?
दोन उमेदवार आहेत. जे उमेदवार आहेत आता आम्ही प्रचार सहभागी आहोत माननीय शशिकांत शिंदे साहेबांच्या आमदार. एका बाजूला एक सुसंस्कृत, संयमी आणि सर्वांचा आदर करणारा असा उमेदवार आहे माननीय शरद पवार साहेबांनी दिलेला आणि अत्यंत सुसंस्कृत, प्रत्येकानं सामावून घेणारा, प्रत्येकाचा आदर करणारा असा हा नेता, समाजासाठी अनेक कार्य ह्या उमेदवारांनी केलेली आहेत असा हा नेता. आणि पलीकडच्या बाजूला पाहायला गेलं तर एक अत्यंत उर्मट, सत्तेचा दुरुपयोग करणारा असा हा नेता आहे आणि प्रत्येक जणाला वेठीस धरणार आणि प्रत्येक अधिकाऱ्याला वेठीस धरणार, लोकांना वेठीस धरणार असा कोरेगाव ग्रामपंचायतीत आपण बघताय नगरपंचायतीत काय भानगड झाली होती. अनेक जणांच्या जागेवरती त्यांनी मला वाटतं आरक्षण टाकलेलं आहे. अनेक ठिकाणी असे प्रॉब्लेम आहेत, लोकांना दमदाटी होते. अशा पद्धती दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक एका बाजूला सुसंस्कृतपणा आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि एका बाजूला अजिबात सुसंस्कृतपणा नाही. ही अशी तुलना दोन्ही उमेदवारांची की एका बाजूला सर्वांचा आदर करणारा उमेदवार आणि एका बाजूला सगळ्यांचा अनादर करणारा उमेदवार, ह्या दोन तुलना या उमेदवारांच्या बाबतीत होतात.
याआधी तुम्ही शशिकांत शिंदे यांच्या विरोधात होता, तर अचानक कसे तुम्ही एकत्र आला?
शशिकांत शिंदे साहेबांच्या विरोधात दोन हजार नऊ साली मी, शालिनीताई पाटील साहेब आणि आम्ही तिघेजण उभो होतो आणि अचानक शशिकांत शिंदे कोरेगावमधून उभे राहिले. माझं तिकीट त्यांच्या अगोदर डिक्लेअर झालं होतं. शशिकांत शिंदेची आमची चुरशीची लढत झाली. शशिकांत शिंदे साहेबांना साठ हजार मतं पडली, शालिनीताईंना मला वाटते आम्हाला दोघांना पस्तीस ते चाळीस हजार दरम्यान मतं पडली. परंतु हे राजकारण होताना एकमेकाच्या विरोधात उभं असताना अत्यंत सुसंस्कृतपणे आणि संयमी राजकारण झालं. कधी एकमेकांवरती कोणते आक्षेप घेतले नाहीत, कोणती टीका केली नाही बोचरी. आणि मैत्रीच्या स्वरूपात शालिनीताई पाटील असतील, शशिकांत शिंदे असतील, आम्ही असतील, आम्ही आमच्या पद्धतीनं मतदारांना आमच्याकडं आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. त्या त्या मानानं वेळ कमी असताना चांगल्या पद्धतीची मतं मला मिळाली. कोरेगाव तालुक्यात अठराशे मतांवर असलेली शिवसेना जवळजवळ मी पस्तीस हजाराच्या जवळ नेली. यातच मी माझा विषय विजय समजतो. परंतु एका बाजूला शशिकांत शिंदे साहेब होते, आदरणीय शालिनीताईंनी पण परवा पाठिंबा दिलेला आहे. का पाठिंबा दिला? तर हा एक सुसंस्कृत नेता आहे, कधी कोणाचा अनादर न करणारा नेता आहे, सर्वांना समजून घेणारा नेता आहे, एक चांगला मित्र आहे, एक चांगला भाऊ आहे. म्हणून या व्यक्तीच्या पाठीमागं मी राष्ट्रवादीत प्रवेश न करता सुद्धा एक मित्र म्हणून माझं नाचो प्रतिष्ठान आहे, संतोष जाधव प्रतिष्ठान, माझा मित्र समूह आहे, यांच्यामार्फत खंबीरपणे उभ्या व्यक्तीच्या पाठीमागे उभा राहिलो.
तुमचे आणि छत्रपती उदयनराजेंचे जिव्हाळ्याचे संबंध अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहेत. मग कसे तुम्ही दुरावला, कशामुळे दुरावला, ह्याला कोण जबाबदार आहे, काय वाटतं तुम्हाला?
छत्रपती उदयनराजेंचे फार म्हणजे फार जवळचे संबंध माझे आहेत आणि माझा अंदाज आहे जोपर्यंत मी पाहत आलोय की छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर जी काही लोक आहेत त्यांना भाऊ जाधव हा कधीच उदयनराजेंच्या बरोबर नको आता पहिल्यापासून, कारण सर्वांना माहीत होतं जर छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर भाऊ जाधव असेल तर बाकीच्या लोकांचा, आजूबाजूच्या लोकांचा जो भ्रष्टाचार आहे, काही जण महाराजांच्या लेटर पॅडचा उल्लेख करून पैसे कमवतात. अनेक असे म्हणजे ज्यांना पाया स्लीपर नव्हते असे लोक आता दुबईमध्ये फ्लॅट घेतात. ह्या लोकांना काही करता आलं नसतं. कारण मी मी मगाशी बोललो की मी बाळूराजांचा वंशज आहे, माझ्या रक्तात स्वाभिमानात ताटपणा आहे. मी उदयनराजेंच्या बरोबर मैत्री प्रामाणिकपणे होतो. उदयनराजेंचा मी असतील, शशिकांत शिंदे असतील, आम्ही अत्यंत आदर करतो. राजघराण्याचा आम्ही मी असतील, शशिकांत शिंदे असतील, शशिकांत शिंदे जरी प्रतिस्पर्धी होते उदयन महाराजांचे तरी सुद्धा भर स्टेजवर सांगितले की मी उदयनराजे छत्रपतींचा, शिवेंद्रराजेंचा, राजघराण्यांचा मी आदर करतो. मी कधी उदयनराजेंच्या बाबतीत आणि छत्रपतींच्या बाबतीत कधी आक्षेपार्ह वक्तव्य करणार नाही आणि केलेलं नाही. राजकारण हा वेगळा विषय आहे. तर उदयनराजेंच्या बरोबरच्या लोकांना असतील की शिवेंद्रराजेंच्या बरोबर असतील, ह्या दोन्ही महाराजांच्या बरोबर काही लोक आहेत की ज्यांना स्वाभिमानी लोक छत्रपतींच्या बरोबर नको आहेत किंवा स्वाभिमानी मित्र छत्रपतींच्या बरोबर नको आहेत. म्हणून फक्त उदयनराजेंना चुकीचं सांगितलं काहीतरी. शशिकांत शिंदे साहेब आणि उदयनराजेंचे फार स्नेहाचे संबंध आहेत. ते जरी आज एकमेकाच्या विरोधात उभे राहिले तरी त्यांचा स्नेह कायम आहे. त्या दोघांच्या मध्ये मी मध्ये मित्र होतो. काही कारणास्तव उदयनराजे साहेबांना कोणी काही चुकी सांगितलं असेल आणि त्या बाबतीत उदयन महाराजांचा आणि माझा दुरावा उडवला आणि त्यात त्याचाच फायदा आजूबाजूच्या लोकांनी घेतला आणि आम्ही दोघं जण मैत्रीपासून लांब झालो.
मेडिकल कॉलेजच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा अनेक दिवस गाजतोय. आज मेडिकल कॉलेजमध्ये भ्रष्टा या मेडिकल कॉलेजच्या भ्रष्टाचाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
मेडिकल कॉलेजचा भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात आहे. मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना मेडिकल कॉलेज आपल्या जलसंपदाच्या विभागात आलं. शशिकांत शिंदे साहेब जलसंपदा मंत्री होते, त्यांनी जमीन ॲक्वायर करून लगेच जमीन मेडिकल कॉलेजला दिली. मध्यंतरी त्याची बिल्डिंग तोडताना कोट्यावधीचा भंगारचा घोटाळा त्याच्यामध्ये झाला.
ते भंगार चोरत असताना भंगार चोर हे सध्याचे लोकप्रतिनिधी आमदार त्यांचेच, भंगार चोरीला गेलं म्हणून उपोषण करणारे स्वतः त्यांचेच आणि मॅनेजमेंट उपोषण सोडून सोडणारे पण त्यांचेच. म्हणजे एक एक सर्कल तयार झालं की हे प्री प्लॅन झालं की आपण एकानं भंगार चोरायचं, एकानं उपोषण करायचं आणि एकाने मॅनेजमेंट करायचं. अशा पद्धतीचं जर व्यवहार होत असेल ही तर समाजाची आणि सगळ्यांचीच फसवणूक आहे मतदारसंघातली आणि सातारा जिल्ह्यावासियांची फसवणूक आहे. स्वतः त्या मेडिकल कॉलेजवाल्यांची फसवणूक आहे की हे भंगार चोरीले गेलं त्याच्यावरती अजून काही कारवाई झालेली नाही. मग कोणाचं दडपण पोलीस प्रशासनावर आहे? मग जो उपोषणाला बसला होता त्यानं उपोषण का मागे घेतलं? पुढं काय झालं? आज ते सगळे लोक एकत्र आहेत, भंगार चोरणारे लोक एकत्र आहेत, उपोषणाला बसणार एकत्र आहे आणि त्यांचा लोकप्रतिनिधी एकत्र आहे. अशा इतकी विचित्र परिस्थिती कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची आहे.
सध्याच्या राजकारणात युवा पिढीला काय तुम्ही सांगाल, कसं बघता तुम्ही युवा पिढीकडे आणि त्यांना काय सांगाल तुम्ही?
युवा पिढीला असं सांगेन की तुम्ही निर्व्यसनी राहा, अत्यंत प्रामाणिक राहा, तुमचं करिअर एकदम प्रामाणिकपणे करा. कोणताही म्हणजे कोणताही व्यवसाय असो त्यात प्रामाणिकपणे लक्ष घाला. माझ्याबरोबर मला अनेक जण, मला जयंत पाटील साहेबांचं एक वाक्य आठवलं मध्ये त्यांनी सांगितलं की आमचा हेडमास्तर खम खमके आहे, शाळेत पोरं येतात जातात. तसेच माझ्याबरोबर अनेक जण मित्र आले, अनेक जण मोठमोठ्या पदांवरती आहेत. आज संग्राम बर्गे असतील, मला वाटतं भाजप युवा मोर्चाचे ते अध्यक्ष आहेत युवकचे. संग्राम बर्गे माझ्या नावाच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष होते. मनोज देशमुख आहेत, आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस भाजप राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आहेत. आज सचिन साळुंके देगावचे आहेत, मी त्यांना सातारा जिल्हा वा शिवसेना युवा मोर्चाचा अध्यक्ष बनवलं होतं. अनेक लोक आहेत की जे माझ्यापासून जाताना मोठे झाले, त्यांनी फार मोठं व्हावं माझी इच्छा आहे. माझ्याबरोबर असणारी मुलं मला सोडून गेली त्याचं मला दुःख नाही, त्यांना त्यांचं करिअर असेल, माझ्या त्यांना प्रामाणिकपणे शुभेच्छा आहे. परंतु त्यांनी स्वतःचं करिअर बनवताना सुद्धा दुसऱ्याचं नुकसान होऊ नये आणि आपली पहिली पाय पायरी काय होती, प्रत्येक तरुणांना त्यांना प्रत्येक तरुणांना सांगण्यात की आपली पहिली पायरी काय होती ते आपण विसरून न जाता मग पुढे जावं, तर त्यांना आयुष्यात सक्सेस मिळेल. आणि तरुणांना माझं एकच म्हणणं आहे की अत्यंत निर्व्यसनीपणे जीवन जगा, अत्यंत प्रामाणिकपणे जीवन जगा आणि तुमच्या करिअरवर फोकस करा. आणि राजकारण हे तेवढ्यापुरतं असतं, राजकारण म्हणजे करिअर नव्हे. राजकीय लोक कोणती वाईट नसतात. राजकारण हा एक वेगळा आपल्या संस्कृतीला लाभलेला वारसा आहे की राजकारण लोक आपल्या समाजात नेतृत्व करतात आणि समाजाचे प्रश्न सोडवतात. प्रत्येक तरुणानं राजकीय होऊ नये अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि त्यांनी स्वतःच्या करिअरवर फोकस करावा आणि प्रत्येकाने प्रामाणिकपणे निर्व्यसनी जीवन जगावं.
सध्या इलेक्शन चालू आहे, ठिकठिकाणी धर्माच्या नावाखाली राजकारण चालू आहे. अनेक नेते येऊन काही अपशब्द वापरून धर्मात म्हणजे स समाजात विभाजन करण्याचा प्रयत्न करत आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी सांगितलं मगाशी की बाळूजी राजांचा वारसा आम्ही जपतो. हिंदू म्हणजे काय? जो धर्माचं रक्षण करतो, जो सर्वांना समावेश करून घेतो, पाहुण्यांचा आदर करतो, स्त्रियांचा आदर करतो, हा म्हणजे हे लोक म्हणजे हिंदू आहेत. जे सर्वांचा आदर करतात ते हिंदू. आज ओवेसी येऊन बोलतील मुस्लिम समाजाच्या बाबतीत आणि उत्तर प्रदेशमधून कोण बोलेल किंवा हिंदूंच्या बाबतीत, तर तसं होणार नाही. सर्व समावेशक आम्हाला व्हायला पाहिजे. सर्व समाज आमचा आहे. समाजात दुफळी निर्माण करण्याच्या नेत्यांनी काही कारण नाही. सर्व लोक आमचे आहेत. हिंदुस्थानात राहणारा प्रत्येक नागरिक हिंदू आहे, मग तो कुठल्याही जातीचा असो, तो पहिल्यांदा हिंदू आहे, नंतर त्याची जात आहे. तर कुठल्याही ओवेसी असतील किंवा उत्तर प्रदेश कोणी नेते असतील, ते नेते त्यांनी इथं महाराष्ट्रातून कोणतेही भांडण समाज लावण्याची गरज नाही. सर्व लोक आमचे आहेत. आणि युवकांना सांगतो की असल्या भूल थापांना अजिबात बळी पडू नका. बटेंगे कटेंगे हे काही नाही, ओवेसी म्हणजे लढेंगे हे काही नाही. ह्यांचं कोणाचं तरुणांना ऐकण्याची गरज नाही. प्रत्येकजण आपण आपण एकमेकात गुंतलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पासष्ट हजार पठाण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर रायगडावर सुद्धा नमाज पठणासाठी मस्जिद बांध प्रार्थना स्थळ बांधून दिलं, मस्जिद बांधून दिलं. सातारामध्ये शाही मस्जिद आहे, शाहू महाराजांनी बांधून दिलेली. तर ह्या जातीवादीमध्ये कुणी अडकू नये. म्हणजे ओवेसी काय बोलेल आणि कुणी काय बोलेल ह्या समाजानं गुंतू नये. तरुणांना विशेष माझी विनंती, आपण सर्वजण एक आहोत, आपण राष्ट्रप्रेमी व्हा, आपण जातीवाद प्रेमी होऊ नका, ही माझी तरुणांना विनंती.